नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल कर्जत येथे आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरची मित्रांनो आपल्याला बिनजोड बघायला मिळाली. आणि मित्रांनो, आपल्या बकासूरची काल बिनजोड होती बादल आणि पक्षाबरोबर. तर मित्रांनो, आपल्या बकासूरचा या बिनजोडमध्ये पायरा होता तो म्हणजे मित्रांनो MP king शेराबरोबर. तर मित्रांनो, काल पण आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि मित्रांनो MP king शेराची गाडी पळाली आणि मित्रांनो ही गाडी बिनजोड विजयी झाली. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो आता आपल्याला डायरेक्ट 3 फेऱ्याच्या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये आपला बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार आहे आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो त्याचे अपडेट पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, 26 मार्च 2025ला भव्य दिव्य असं मित्रांनो आमदार केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला मित्रांनो 2,00,001 रुपये बक्षीस आहे. द्वितीय क्रमांकाला मित्रांनो 1,50,001 रुपये बक्षीस आहे. त्यानंतर मित्रांनो तिसऱ्या क्रमांकाला 1,00,001 रुपये, चौथ्या क्रमांकाला मित्रांनो 70,001 रुपये, पंचम क्रमांकाला 50,001 रुपये, सहाव्या क्रमांकाला मित्रांनो 30,001 रुपये आणि सातव्या क्रमांकाला 20,001 रुपये अशी बक्षिसे आहेत. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, नक्कीच आपला बकासूर या मैदानात गुलालात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा कोणाबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो कारुंडेकरांच्या चिक्याबरोबर पण पळू शकतो. मित्रांनो, चिक्याबरोबर नाही पळाला तर मित्रांनो आपला बकासूर या मैदानात एका नवीन चेहऱ्यासोबत पळू शकतो. तर मित्रांनो, आपल्या बकासूरला या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो या मैदानात आपला बकासूर प्रथम क्रमांक करेल. तर मित्रांनो, आपल्या बकासूर विषयी आणखी अपडेट पाहायचे असतील तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.